चला, ladki bahin yojana जून हप्त्याचे पैसे या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनाच तीन हजार रुपये सुरू. जून हप्ता वाटप सर्वांनाच तीन हजार रुपये आलेले आहेत. आता कोणत्या महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत, कोणत्या महिलांना मे महिन्याचे पैसे आलेले आहेत आणि कोणत्या महिला या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत, सर्व मी तुमच्या शंका एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. फक्त लाडक्या बहिणी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. खूप महत्त्वाचे अपडेट सांगणार आहे. जून महिन्याचे पैसे कधी येणार आहेत, तारीख देखील मी तुम्हाला सांगणार आहे. या तारखेला शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. फक्त चार ते पाच मिनिटं द्या लाडक्या बहिणींनो, फक्त चार ते पाच मिनिटं द्या. चार ते पाच मिनिटांमध्ये सर्व तुमच्या शंका या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. जून महिन्याचे अपडेट आहे, अठरा जूनची अपडेट आहे, खूप महत्त्वाची दमदार अपडेट आहे. गावरानी भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओला प्रतिसाद द्या, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. महत्त्वाची एवढी महत्त्वाची अपडेट आहे की पैसे तुमच्या तारखेला या तारखेला हमखास तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. मे महिन्याचे पैसे पडलेले आहेत, मी तारीख सांगितली होती फिक्स त्या तारखेला मे महिन्याचे पैसे तुम्हाला पडलेले होते. आता जून महिन्याची तारीख सांगणार आहे, फिक्स त्या तारखेला जून महिन्याचे पैसे पडणार आहे. फक्त चार ते पाच मिनिटं द्या. ladki bahin yojana याविषयी सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवरती भेटत असते. चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणींनो खूप महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट पाहण्यापूर्वी एक बाब सांगतो मी तुम्हाला, या व्हिडिओला शंभर लाईक्स आलेच पाहिजे, कारण अपडेट तेवढी दमदार आहे. भरपूर माता भगिनींकडे ही अपडेट गेली पाहिजे, कारण त्यांनाही समजेल लाडक्या बहिणीविषयी त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटवरती कधी येणार लाडक्या बहिणींचे. त्यामुळे हा व्हिडिओ त्यांना कळाला पाहिजे. लवकरात लवकर शंभर लाईक्स करून घ्या, शंभर लाईक्स आलेच पाहिजे, फटाफट लाईक करून घ्या. जरा वेळ न गमावता आपण अपडेटला सुरुवात करूया. पहा, अपडेट अशी आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी खूप महत्त्वाची अपडेट आहे. पहा, ladki bahin yojana गे गेल्या शिंदे सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचे लोकप्रिय गेल्या काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटवर दिले जात आहेत. यात काही शंका नाही. जुलै दोन हजार पासून या योजनेचे पैसे मिळत आहेत. चो दोन हजार चोवीस पासून मिळत आहेत. लगभग एक वर्ष झालेलं आहे. पैसे हे सरकार अकरा हप्ते त्यांच्या अकाउंटवरती यशस्वीरित्या टाकलेले आहेत. आता मे महिन्याचे पैसे बऱ्याच महिलांना आलेले नाहीत, ते देखील मी सांगणार आहे. जून महिन्याचे आले नाहीत ते देखील सांगणार आहे. एकत्र हप्ते येऊ शकतात का ते देखील सांगणार आहे. एकत्र तीन हजार रुपये येणार आहेत का ते देखील सांगणार आहे. मे महिन्याचे आले नसतील तर मे महिन्याचे येणार, जून महिन्याचे आले नसतील तर जून महिन्याचे येणार, मे महिन्याचे आले असतील तर जून महिन्याचे पडणार, नाहीतर दोन्ही हप्ते एकत्र पडणार. सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट होते आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शंभर लाईक्स आलीच पाहिजे. हा व्हिडिओ शेअर करा, माता भगिनींकडे गेला पाहिजे हा व्हिडिओ शेअर करा. खूप दमदार अपडेट आहे. पहा, तुम्ही पाहू शकता की पुढील अपडेट अशी आहे. यापुढील हप्त्याची सं संभाव्य तारीख सुद्धा समोर येत आहे. तारीख सांगणार आहे मी तुम्हाला, थंबनेलवरती सांगितलेलं आहे, तारीख देखील मी तुम्हाला सांगणार आहे. अशी सारी परिस्थिती असताना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या काही लाभार्थी महिलांची चिंता आता वाढत आहे. चिंता का वाढत आहे? कारण अकरा सरकारनं सांगितलं होतं की अकरावा बारावा हप्ता एकत्रितरित्या पाड एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती येणार आहे, मग का आलेला नाही असा प्रश्न महिलांचा आहे. तर मी सांगतो, सरकारची छाननी प्रक्रिया सुरू होती, त्यामुळं मे महिन्याचा पैसा मे महिन्याचे हप्ता हा तुम्हाला पैसे आलेली नव्हती. कारण सरकारनं छाननी प्रक्रिया का पार पाडली की बऱ्याच महिला या गैरयूज करत होत्या लाडक्या बहिणीचा योजनेचा, त्यामुळे त्यांना आता इथून पुढे अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. परंतु आता छाननी प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. बऱ्याच महिलांना अकरावा हप्ता बारावा हप्ता सोबत टाकवायचं असं सरकारनं आवाहन केलं होतं, परंतु ती आता अकरावा टाकत आहेत, बारावा टाकत नाहीत. परंतु लड-, लाडक्या बहिणींनो बऱ्याच महिलांचे हप्ते हे पेंडिंग होते, मग अकरावा हप्त्यापर्यंत सरकार त्यांचं क्लिअर करत आहे आणि बारावा हप्ता लगेच तुम्हाला या तारखेला टाकणार आहे. तारीख देखील मी सांगणार आहे, ती पहा. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहिणी बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. कोणत्या महिलांना मिळणार आहे? दरम्यान आता आपण कोणत्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही या याबाबतही सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, माहिती घेणार आहोत. कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे ते पहा. आता खूप दमदार अशी अपडेट आहे, तुम्ही पाहू शकता की कोणत्या महिलांना लाडक्या बहीण योजनेची लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही ते पाहणार आहोत आपण. पहा, अपडेट अशी आहे की ladaki bahini yojana तुम्ही पाहू शकता की पहा कोणत्या महिलांना कधीच मिळणार नाही लाडक्या बहीण योजनेचा लाभ. खूप महत्त्वाची अपडेट आहे, शंभर लाईक्स आलीच पाहिजे. लवकरात लवकर आपल्या या व्हिडिओला लाईक करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा अधिक आहे या अधिक आहे त्यांना या त्यांना आता लाभ मिळणार नाही. मात्र अनेक महिला महिलांनी खोटे दस्तावेज म्हणजे डॉक्युमेंट सादर करत करत लाभ घेतला, आता त्यांनाही या इथून पुढे या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता पुढील पुढील बाब अशी आहे, ज्या महिला सरकारी कर्मचारी आहेत अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे जास्त आहे अशा देखील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि ज्या महिला कर भरतात कर भरतात अडीच लाखांपेक्षा जास्त त्यांचं उत्पन्न असले तर तुम्हाला या योजनेचा इथून पुढे लाभ घेता येणार नाही. ही बाब तुम्हाला काळजीपूर्वक लक्षात घ्यायची आहे. आणि तुमच्या नावावरती चारचाकी वाहन नसायला पाहिजे, ट्रॅक्टर सोडलं तर तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता पहा, खूप महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट अशी आहे, जून हप्त्याचा लाभ कधी मिळणार, जून महिन्याचा लाभ कधी मिळणार, जून हप्ता कधी मिळणार हे देखील मी तुम्हाला सविस्तररित्या सांगणार आहे. तारीख सांगणार आहे. तारीख पहा, मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवला तर जून महिन्याचा लाभ हा जून महिन्यातच मिळ दिला जाणार आहे. जून महिन्याचा बारावा हप्ता साधारण पंधरा ते वीस जून दरम्यान पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शक होऊ होऊ शकतो अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. येत्या पंधरा ते वीस जून या तारखेपर्यंत तुमच्या खात्यावरती हे पैसे टाकले जाऊ शकतात. लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. खूप दमदार अशी अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. पंधरा ते वीस पंधरा ते वीस या दरम्यान तुमच्या खात्यावरती प दोन्ही हप्ते किंवा एक हप्ता मे जून महिन्याचा पंधरा पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकला जाणार आहे, यात काही शंका नाही. आता पहा, तुम्हाला मे महिन्याचा हप्ता भेटला असेल तर आता जून महिन्याचा भेटणार. मग जून महिन्याचा कधी भेटणार? वीस तारखेपर्यंत. आज आहे एकोणीस जून, सॉरी आज आहे अठरा जून, उद्या आहे एकोणीस जून, परवा आहे वीस जून. येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटवरती पैसे पडणार आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं मे महिन्याचे पैसे या तारखेला पडणार आहेत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती. मे महिन्याचे शंभर टक्के पडले का नाही? मग मी हे देखील सांगणार आहे, जून महिन्याचे पैसे या तारखेला पडणार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, त्या तारखेला पडणार आहे. येत्या वीस जूनपर्यंत वेट करा लाडक्या बहिणींनो, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील, यात काही शंका नाही. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती भेटत असते, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच महिला हा व्हिडिओ बघत आहेत परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत. लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ बऱ्याच माता भगिनींकडे पोहोचलेला पाहिजे, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये सांगत असतो. तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, या ठिकाणी पाहू शकता की तुम्ही पहा सविस्तररित्या मी तुम्हाला अपडेट सांगतो. मे महिन्याचे पैसे आलेले आहेत, किती आलेले आहेत? पंधराशे रुपये. अकरावा हप्ता, मे महिन्याचा अकरावा हप्ता, आता बारावा हप्ता, बारावा हप्त्याचे पैसे कधी येणार? जून महिन्याचे पैसे. आता बाराव्या हप्त्याचे जून महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटवरती येत्या पंधरा ते वीस, पंधरा ते वीस या दरम्यान पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत, यात काही शंका नाही. मग बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की दादा आम्हाला दोनही हप्ते एकत्र भेटू शकतात का, मे आणि जूनचे? मे आणि जून पहा, मे आणि जूनचे एकत्र हप्ते तीन हजार रुपये तुम्हाला एकत्र भेटणार आहेत, यात काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो एकत्ररित्या मे आणि जूनचे पैसे हे तुमच्या अकाउंटवरती येणारे आहेत, यात काही शंका नाही, शंभर टक्के पैसे हे तुम्हाला भेटणारे आहेत. फक्त तुम्ही या व्हिडिओला लाईक जर केलं नसेल तर लाईक करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती भेटत असते. खूप दमदार अशी मी तुम्हाला अपडेट सांगितली आहे. चला अपडेट बघा, अपडेट खूप महत्त्वाची मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला एक काम करायचं आहे, लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. पहा अपडेट अशी सांगितलेली आहे, ladaki bahin yojana जूनची अपडेट होती अठरा जूनची. जून हप्ता वाटप सर्वांना तीन हजार रुपये सुरू, तीन हजार रुपये दोन हप्ते, अकरावा आणि बारावा हप्ता, अकरावा बारावा हप्ता दोन हप्ते एकत्रितरित्या तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. टेन्शन घ्यायची गरज नाही लाडक्या बहिणींनो, शंभर टक्के पैसे तुम्हाला भेटणारे आहेत. फक्त सरकारला आता छाननी प्रक्रिया असल्यामुळं मे महिन्याचा हप्ता टाकायला उशीर झाला, मग त्यात काही शंका हो. आता शंका अशी आहे की पैशाला उशीर का झाला, छाननी प्रक्रिया सुरू होती त्यामुळं सरकारला अकरावा आणि बारावा हप्ता टाकणं झालं नाही, परंतु आता छाननी प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडलेली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये दोन तीन दिवसांमध्ये दोन हप्ते तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. ओट वट पौर्णिमा या महिन्यामध्ये, आता इथून पुढे सण सुरू होणार आहेत, त्यामुळं हे पैसे तुम्हाला लवकरात लवकर सरकार टाकणार आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट केलं होतं की जून महिन्याचे पैसे हे टाकले जाणार आहेत, परंतु मे महिन्याचेच राहिले होते. मग आता जून महिन्याचे पैसे कधी येणार? तुम्हाला पैसे येत्या दोन ता दोन दिवसांमध्ये येणार आहेत. दोन दिवसांमध्ये दोन्ही हप्ते तुमच्या अकाउंटवरती दोन हजार रुपये पडणार आहेत. मे महिन्याचे तर पडले आहेत, या महिलांना तर टेन्शन नाही आता. मग अकरा अकरा अकरावा हप्ता मे महिन्याचे साडेपंधरा सॉरी सोळा हजार रुपये तर पडले आहेत, यात काही शंका नाही आहे. बऱ्याच आणि जर पडले असतील तर तुम्ही कमेंट करा की होय या ठिकाणी प पडलेले आहेत. आणि जर नसेल पडले तर तुम्ही कमेंट करा की दादा या ठिकाणी आम्हाला पैसे पडलेले नाहीत, कधी पडणार जून महिन्याचे. आणि जून महिन्याचे पडलेले असतील तर देखील कमेंट करा की मला व्हिडिओ बनवायला सोपं जाईल. चला तर भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.